मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजेच दोन्ही शिवसेनेच्या संदर्भामधला निकाल काय लागणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. याच ठिकाणी राजकीय धुराळा उडणार. एकीकडे बघता या ठिकाणी आज जे सुप्रीम कोर्टामध्ये घडणार आहे त्यांच्या संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट आता आपल्या हाती लागलेली आहे. मंडळी, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार, शिवसेना धनुष्यबाण चिन्ह कोणाला मिळणार, यासाठी शिवसेना खरी कोणाची, हे सर्व काही जे चालू आहे त्याचं आज या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. बऱ्याच दिवसानंतर आता थेट या ठिकाणी अंतिम टप्प्यातला निकाल जाहीर होणार आहे. त्यापूर्वी समजून घेऊया नेमकं घडतंय काय. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागण्याची दाट शक्यता आहे, त्याचं कारणही असंच आहे. आतापर्यंतचा राजकीय इतिहास बघता चिन्ह आणि पक्ष नाव हे गोठवलं जाण्याची जास्त शक्यता आहे आणि याचमुळे शिंदेच्या सेनेसाठी मोठा झटका बसू शकतोय. एकीकडे राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष असताना त्यांनी eknath Shinde आणि उद्धव ठाकरे कोणत्याच आमदारांना अपात्र केलं नाही, हेही न्यायालय प्रक्रियेच्या विरुद्ध दिशेने जाताना दिसतंय. तर दुसरीकडे आता शिवसेना चिन्ह आणि नाव हे कोणाला देणार हे आता आज निकालामध्ये ठरणार आहे. न्यायमूर्ती या ठिकाणी सूर्यकांता यांच्या बेंच समोर हा निकाल लागणार आहे, सुनावणी होणार आहे. आज दिवसभरामध्ये जवळपास सोळा नंबरला मॅटर हा मेन्शन झालेला आहे, म्हणजे आजची सुनावणी जवळपास शंभर टक्के होणार आहे. मात्र दुसरी एक अडचण समोर आलेली आहे. यामध्ये सूर्यकांता यांच्याच बेंचला एक अपूर्ण राहिलेला निकाल, त्याचीही आजची सुनावणी महत्त्वाची आहे. त्यामुळे जरी सोळा नंबरला या ठिकाणी मेन्शन झालेलं असलं, शिवसेना धनुष्यबाण कोणाचं आज जरी सुप्रीम कोर्टामध्ये ठरणार असलं तरी निकाल आजच येईल याची शक्यता कमी दिसते. कारणही तसंच आहे, सुनावणी घेतल्यानंतर महत्त्वाचा निकाल आहे. या ठिकाणी न्यायमूर्ती निकाल राखून ठेवणार की या ठिकाणी धनुष्यबाण चिन्ह ठाकरेंना देणार की गोठवणार हे अतिशय महत्त्वाचं ठरलेलं आहे. मात्र सकाळपासूनची जी महत्त्वाची अपडेट आलेली आहे ती जवळपास आज सुप्रीम कोर्टामध्ये सोळा नंबरला शिवसेना धनुष्यबाणची जी या ठिकाणी ही न्यायालयीन प्रक्रिया लढाई आहे ते मेन्शन झाल्यामुळे आजच्या या ठिकाणी सुनावणी होणार हे नक्की झालेलं आहे. न्यायमूर्ती सूर्यकांता आणि न्यायमूर्ती गवई यांच्या माध्यमातून आता काय निकाल लागतो, ज्या निकालाकडे गेल्या तीन साडेतीन वर्षापासून संपूर्ण देश लक्ष लावून बसलेला आहे. याच सुप्रीम कोर्टातून न्यायालयाकडून शिवसेनेलाही अपेक्षा आहे. या ठिकाणी न्यायमूर्तीच्या समोर बोलताना या ठिकाणी सरोदे यांनी असं म्हटलेलं आहे की न्याय प्रक्रिया ही उद्धव ठाकरेच्या बाजूने निकाल देईल, यात कोणतीही शंका नाही. न्यायालयामध्ये ठाकरेंचे पारडे जड आहे आणि eknath Shinde भाजपला जड जात असल्यामुळे शिंदेकडून हे चिन्ह आणि पक्ष नाव गोठवलं तरी शिंदेनाच याचा मोठा फटका बसेल. न्यायपालिकेमध्ये काय निर्णय होईल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.